नमस्कार, Bhagyashesh warta digital मीडियामध्ये आपल्या सहर्ष स्वागत करत आहे. काल दिनांक पाच रोजी अंदाजे रात्री दहा वाजता अ, पिंपळगाव फाटी या ठिकाणी अवैध वाहतूक रेती वाहतूक करणाऱ्या गाड्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यावेळी नायब तहसीलदार यांच्या कामामध्ये अडथळा आणणाऱ्या लोकांवरती सुद्धा तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अर्धापूर पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी संबंधित गाड्यांच्या पंचनामे करण्यात आलेले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चित्तरंजन ढेमकेवाड हे करत आहेत. आपण जाणून घेऊया सविस्तर माहिती. काल रात्री ज्या रेतीच्या गाड्या पकडण्यात आलेल्या याबद्दल आपण अधिकची माहिती काय द्याल?
अ, काल रात्री अ, पिंपळगाव अ, पिंपळगाव फाटा येथे काही ल- लोक जे टिप्पर मालक आणि त्याचे चालक जे आहेत ते अ, अवैधरीती वाहतूक करीत असताना मिळून आले. त्यावरून अ, नायब तहसीलदार राजेंद्र शिंदे साहेब यांनी आमचे अ, पोलीस निरीक्षक साहेब कदम साहेब यांना फोन करून घटनास्थळी बोलून घेतल्यानंतर तिथे चार पिंपळगाव फाटा येथे विश्वप्रयाग हॉटेलच्या पाठीमागे चार हाय हायवा, तीन हायवा आणि एक टिप्पर असे रेती भरून अ, अवैध रेती करण्याच्या उद्देशाने तिथे थांबलेले असताना त्यांना आम्ही अ, त्यांना आम्ही पकडून त तहसील तहसीलदार शिंदे साहेब आणि इतर अ, त्यांच्या सहकार्याच्या मदतीने त्यां त्यांना पकडून आम्ही तहसील कार्यालय येथे तीन अ, हायवा आणि एक टिप्पर ला लावून त्यांच्यावर ते बी एन एस कलम तीनशे तीन दोन व महसूल अधिनियम सत्तेचाळीस व अठ्ठेचाळीस कलमान्वये रात्री गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
आरोपी पकडण्यात आलेले आहेत का सर्व?
आरोपी हे अंधाराचा आणि तिथे जमलेल्या गर्दीचा फायदा घेऊन तिथून त्यांनी पोबारा केलेला आहे.
पुढील तपास कुणाकडे आहे?
पुढील तपास अ, स्वतः आमच्याकडे आहे. आम्ही स्वतः तपास करीत आहोत.
रात्री जी कार्यवाही करण्यात आली आपल्या मार्फत त्या संदर्भामध्ये अधिकची माहिती काय द्याल?
अ, काल दिनांक अ, पाच बारा दोन हजार पंचवीस रोजी रात्री अ, अवैध गौण खनिज वाहतुकीचं पथक गस्तीवर असताना अ, मौजे पिंपळगाव येथे अ, चार वाहने अनधिकृत रेती वाहतूक करताना आढळून आली. सदर वाहने अ, जप्त करून पुढील कारवाई करण्यासाठी आम्ही तहसील कार्यालयाकडे घेऊन येत होतो. म्हणजे त्या ठिकाणी कारवाई पंचनामा ते चालू होता.
त्या ठिकाणी अ, आमचेच कार्यालयातील तलाठी ग्राम महसूल अधिकारी अ, प्रदीप पाटील उबाळे हे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी आमच्यासोबत अ, हुज्जत घातली, धक्काबुक्की करून अ, शासकीय कामात अडथळा आणलेला आहे. आणि सदरील जी चार वाहने होती ती चारही वाहने तहसील कार्यालय अर्धापूर येथे लावून संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि संबंधित तलाठीविरुद्ध तीनशे त्रेपन्न दाखल करण्यात आलेला आहे.